नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून काल योगिता चव्हाणने निरोप घेतला. योगिताची घरातून एक्झिट झाली, मात्र त्यापूर्वीच योगिताने थेट रितेश देशमुखकडे शो सोडण्याची इच्छा बोलून दाखवली होती आणि त्यावरूनच आता बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वाची स्पर्धक आरती साळुंकीने योगिताला टोमणा मारला आहे. नुकताच दिलेल्या एका मुलाखतीत आरतीने योगितावर निशाणा साधला आहे. यामध्ये ती अभिनेत्री योगिता चव्हाण विषयी स्पष्टच बोलली आहे. आरती म्हणाली, मी स्वतः बिग बॉसच्या घरात राहिली आहे. बिग बॉस कधीच कुणाला घरातून बळजबरीने खेचून आणत नाही. हा शो कसा आहे हे सगळ्यांना माहीत आहे. तुमची मेडिकल टेस्ट होते, त्यानंतर तुम्हाला मानसोपचार तज्ज्ञांकडे पाठवलं जातं, तरीही तुम्ही घरात आल्यानंतर रडारडी करता, अशा शब्दात तिने सुनावलं आहे. याविषयी पुढे ती म्हणाली, सातव्या किंवा आठव्या आठवड्यानंतर घरी जावंसं वाटणं स्वाभाविक आहे. आता बिग बॉसच्या घरात भांडणं होतात हे सर्वांनाच माहीत आहे. त्यासाठी आधीच मनाची तयारी करावी लागते. पण शोच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच तुम्ही रडत बसता. मग मी तर म्हणेन की तुम्ही बिग बॉसला मूर्ख बनवलंय आणि तुम्ही महाराष्ट्रालाही मूर्ख समजताय. तुम्ही शोमध्ये यायलाच पाहिजे नव्हता, असे म्हणत आरतीने योगिताला चांगलं सुनावलं आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.